मंडळी, आज आपण एका वेगळ्या व्यवसायाकडं जाणार आहोत. तो व्यवसाय म्हणजे एक शेवाळ शेती, म्हणजे स्पिरुलिना नावाची एक वनस्पती आहे आणि त्या वनस्पतीचं एका व्यवसायामध्ये रूपांतर केलेलं आहे. इकडे आपण व्यवसायाकडे जाणार आहोत.
व्यवसायाकरता अनुदान स्वरूपामध्ये ते आपण करू शकतो. हे शासनाने आता त्याचा जो जो प्रोटोकॉल आहे, काही दिवसापूर्वी तो बंद होता, आता शासनाने त्याला अनुदान स्वरूप देऊन चालू केलेलं आहे. तर आता सध्या आपण हे टँक जे बघतोय ना, तर ह्या 40 बाय 20च्या या दोन टँक आहे. याच्यामध्ये एक 8 इंच पाण्याची आहे ना लेवल केलेली असते. ते 8 इंचाच्या पाण्याच्या लेवलमध्ये आपण हे मदर कल्चर सोडलेलं असतं. ते मदर कल्चर जे आहे ना, तर त्याच्या वाढीकरता आपल्याला ते सनलाईट खूप गरजेची असते. तर जी सनलाईट आहे ना, ती सनलाईट कमीत कमी 38 डिग्री आपलं, सॉरी, जास्तीत जास्त 38 डिग्री आणि कमीत कमी जे आहे ना ते 24 डिग्रीपर्यंत आपल्याला पाहिजे. एवढ्या याच्यामध्ये तापमानामध्ये ना ते ते तयार होतं. तर त्याचं जे प्रमुख जे या शेवाळवर्गीय वनस्पतीचं जे खाद्य आहे ना, तर त्याला आपण काय करतो, त्याला pH येण्याकरता आहे ना सुफला, सॉरी, सुफला हे त्याचं मेन खाद्य आहे आणि pH येण्याकरता आहे ना त्याला आपण जो खाण्याचा सोडा जो आहे ना, तो आपण जर हप्त्याला 8 किलो एका टाकीला, दुसऱ्या टाकीला 8 किलो अशा पद्धतीनं आपण त्याचं फिडिंग करतो. त्याला ग्रीन कलर येण्याकरता आहे ना मॅग्नेशियम सल्फेट 200 ग्रॅम, 200 200 ग्रॅम आपण त्याच्यामध्ये टाकत असतो. आणि दर दिवसाला म्हणजे आता जर आता हे तुम्ही बघताय ना, तर हे आम्ही आता ज्यावेळेस हार्वेस्टिंग करू तर हे ओलं जे आहे ना, हे ओलं 20 किलो निघल आणि ते सुकवल्यानंतर आहे ना ते 1 kg त्याच्यामध्ये तयार होईल. तर मग ते सुकवल्यावर ते 1 kg तयार होतं. सध्या ते त्याची मार्केटमध्ये जी उपलब्धता आहे, तर आम्ही ते रॉ मटेरियलमध्ये आम्ही 1500 रुपये किलोने ते विकतो. आणि 1500 रुपये किलोने विकल्यानंतर जर आपण त्याच्यामध्ये जर प्रोसेसिंग करून विकलं, त्याचं पावडर फॉर्ममध्ये जर विकलं आपलं, तर त्याच्यात फ्लेक्स याच्यात 1500 रुपये केजीने जातात. जर आपण त्याच्यावर पावडर फॉर्ममध्ये रूपांतर केलं तर ते 2500 रुपये केजीने पावडर आपण ते विकले जाते. आणि त्या पावडरपासून जे आपण टॅबलेट बनवतो, त्या टॅबलेट जे आहे ना, तर त्या टॅबलेटचा जो भाव आहे आता सरासरी आम्हाला स्वतःला आहे ना त्याचावाला 6000 रुपये केजीपर्यंत आम्हाला त्याचं बेनिफिट भेटतो. म्हणजे तुम्हाला सगळ्या शेतकऱ्याला सांगायचं एकच तात्पर्य आहे की याच्यामध्ये आपण फक्त रॉ मटेरियल अवलंबून असा प्रोसेसिंग युनिटमध्ये जर आपण त्याचं रूपांतर केलं तर त्याच्यामध्ये नफ्याचा जो प्रॉफिट रेशो आहे तो वाढला जातो. स्पिरुलिनाचे आता मी तुम्हाला फायदे सांगतो का स्पिरुलिना का खाणे गरजेचं आहे. स्पिरुलिना ही अशी शेवाळवर्गीय वनस्पती का हिच्यामध्ये नॅचरलमध्ये आपल्याला प्रोटीन आणि कॅल्शियम, त्याच्यानंतर इम्युनिटी बुस्टर म्हणून आहे ना स्पिरुलिनाचा वापर होतो. जे आपले नासामध्ये जे अंतराळामध्ये जे लोक जातात ते एवढं पूर्ण आपल्याबरोबर खाद्य घेऊन जात नाही, ते फक्त एकमेव स्पिरुलिना ही जी वनस्पती आहे ना, ही फूड म्हणून ते तिला नेलेलं असतं आणि ते 6 महिने कंटिन्यू स्पिरुलिनाचं सेवन करूनच ते जिवंत राहतात. दुसरं कोणताच पदार्थ त्याच्याबरोबर राहत नाही.
फक्त स्पिरुलिनाचं सेवन करून, कारण स्पिरुलिनामध्ये जेवढे आपले अन्नद्रव्य आहे आपल्याला गाजरापेक्षा 1000 पटीने याच्यामध्ये B12 भेटतं आपल्याला.
कसा खायला आपल्याला आवडायचा जसं गोळ्या आपण
बर. जे आपल्याला चिकन मटनमध्ये म्हणजे मांसाहारामध्ये जेवढे प्रोटीन आणि जेवढं कॅल्शियम भेटत नाही ना, तेवढे 1 किलो स्पिरुलिनामध्ये भेटतं आपल्याला.
त्या
एवढं त्याचं डायरेक्ट तो पटीने त्याचावाला रेशो स्पिरुलिनामध्ये. तर तुमचे कॅन्सरसारखे आजार, त्वचेसारखे आजार, परत तुमचे सांधेवाताचे आजार, हे जे आजार आहे किरकोळ ना, हे सगळे किरकोळ आजार तुम्ही एका आजारासाठी जर तुम्ही स्पिरुलिना इंटेक केली तर तुमच्या बॉडीमध्ये जे काही बाकीचे इतर छोटे मोठे आजार असेल ना, ते सुद्धा त्यांनी लगेच पूर्णपणे बरे होऊन जातात.
त्या शरीराला आवडतं हा
त्याच्यामुळं आपण जे म्हणतो ना, मग डॉक्टरकडे जायची आपल्याला काही आवश्यकता भासत नाही. त्याच्यामुळं ही जी वनस्पती आहे याच्यामध्ये पूर्ण नॅचरल हे असं केमिकल याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचं नसल्यामुळे ना, तर ह्या वनस्पतीला आता सध्या तरी मार्केटमध्ये आता प्रचंड मागणी वाढते. कोणाला काही शंका असेल तर विचारू शकता.